नमस्कार, मी सौ अक्षता महेंद्र नवले आणि माझ्या ऑन the way भूर या ब्लॉगवर तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. म्हणजेच ज्ञानेश्वरी फिल्म प्रोडक्शनच्या या नवीन भागामध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण आलो आहोत पुरंदर तालुक्यातील मौजे शिवरी या गावामध्ये. मोडी कागदपत्रांचा अभ्यास करून आज आपण या गावाचा इतिहास जाणून घेणार आहे. तसेच या गावातील जुनी पुरातन मंदिरे, वाडे, वीरगळ, सतीशिळा, शिलालेख, बारव, समाध्या यांविषयीचा अभ्यास करून याबद्दलची माहिती सुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्थापन केलेल्या शिवस्वराज्यातील हे अति महत्त्वपूर्ण असे गाव, तसेच यमाई मातेचा आशीर्वाद लाभलेले गाव. या गावातील कुळांविषयीची माहिती सुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. चला तर मग ग्रामदैवतेचे दर्शन घेऊया आणि इथं जमलेल्या सर्व ग्रामस्थांच्या उपस्थितीत या व्हिडिओला सुरुवात करूया. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, हर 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 हर. श्री यमाई माता देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष आणि या गावचे सुपुत्र माननीय श्री नवनाथ दत्तात्रय कामथे यांकडून सुद्धा आपण या गावाविषयी जाणून घेऊया.
प्रथमतः आमच्या शिवरी गावामध्ये ज्ञानेश्वरी फिल्म प्रोडक्शन यांचं शिवरी ग्रामस्थांच्या वतीनं, देवस्थानच्या वतीनं या ठिकाणी हार्दिक स्वागत. शिवरी गावाला खूप मोठा असा ऐतिहासिक वारसा लाभलेला आहे. छत्रपतींच्या काळामध्ये ज्यावेळेस शिवस्वराज्याची पहिली लढाई या बेलसरच्या परिसरामध्ये झाली, त्यावेळेस शिवरी गावातील लोकांनी मोठ्या प्रमाणावरती या शिवरी गाव या लढाईमध्ये सहभाग घेतला. पानिपतचं युद्ध असेल, पुरंदर किल्ल्यावरचं युद्ध असेल किंवा आमच्या भावकीमधील कामते घराण्यातील शूर यसाजी कामठे सरदार होऊन गेले, त्या सर्वांनी मोठं असं योगदान या छत्रपतींच्या काळामध्ये स्वराज्यासाठी दिलेलं आहे. त्याचप्रमाणे शिवरी गावामध्ये जे यमाईचं मंदिर आहे, त्या मंदिराला देखील मोठा असा ऐतिहासिक वारसा लाभलेला आहे. हाच शूरवीरांचा वारसा घेऊन आम्ही शिवरी गावच्या विकासाची वाटचाल पुढं करत आहोत. त्याचप्रमाणे देवस्थानच्या माध्यमातून अनेक विकास कामं शिवरी गावामध्ये चालू आहेत. त्याचप्रमाणे शिवरी गावामध्ये जे 12 बलुतेदार समाज आहे तो सर्व एकत्र होऊन शिवरी गावाच्या विकासाला योग्य दिशेने नेण्याचं काम करत आहेत आणि ते गुन्हे गोविंदांना नांदत आहेत. धन्यवाद.
छत्रपती शिवाजी महाराजांनी स्थापन केलेल्या शिवस्वराज्यासाठी अनेक वीरांनी आपल्या येणाऱ्या पिढ्यांच्या भविष्यासाठी आपल्या प्राणांची बाजी लावली. करे पठारावरील अनेक गावे, घराणी यामध्ये सामील झाली होती. प्रत्येक जण स्वराज्यासाठी आपले बहुमोल योगदान अनेक प्रकारे देत होता. यामध्ये मौजे शिवरी गावातील तरुण सुद्धा अग्रेसर होते. या शिवकार्यात मौजे शिवरी गावातील सर्वच घराण्यांनी हिरेरीने भाग घेतलेला दिसून येतो. या गावची पाटीलकी सुरुवातीपासूनच कामठे घराण्याकडे असल्याचे पाहायला मिळते, तर चौगुलकीचे वतन लिंभोरे या घराण्याकडे पिढी जात असल्याचे दिसून येते. चौगुलकी म्हणजे मोकदमांच्या म्हणजेच पाटलांच्या गैरहजेरीत गावचा कारभार पाहणे, तर कुलकर्णीपणाचे वतन खळदकर घराण्याकडे असल्याचे दिसते. मौजे शिवरी गाव पुणे येथून सासवड मार्गे 46 किलोमीटर अंतरावर आहे, तर मार्तंड मल्हारीच्या जेजुरीपासून 11 किलोमीटर अंतरावर पालखी महामार्गालगत आहे. भारत ही विविध श्रद्धा आणि अगणित देवतांची भूमी आहे. भारतवर्षामध्ये जेवढे देवांना स्थान आहे, त्याचबरोबरीत देवींनाही महत्वाचे स्थान आहे. समाज रचनेमध्ये यमाई देवीला मानाचे स्थान आहे. या यमाई देवीचे एक पुरातन स्थान करे पठारावरील श्री क्षेत्र शिवरी या ठिकाणी आहे. पुरातन काळापासून यमाई माता भाविकांचे आशास्थान व श्रद्धास्थान राहिले आहे. वर्षभरातील अनेक सण उत्सव या मंदिराच्या आवारात मोठ्या भक्तिभावाने साजरे केले जातात. मौजे शिवरी गावचे वयोमान हे या गावातील वीरगळ, सतीशिळा, शिलालेख, समाध्या व मंदिरांची स्थापत्यशैली यावरून 1200 वर्षापेक्षा जास्त असल्याचे जाणवते. अत्यंत पुरातन गावाच्या चालीरीती, रूढी, परंपरा सुद्धा तितक्याच पुरातन आहेत. मौजे शिवरी गावाचा पहिला उल्लेख हा पाच शाह्यांपैकी एक बिरीदशाहीच्या कालखंडात सापडतो. मुसलमानी राज्यातील कर्नाटक राज्यातील बिदरच्या बिरीदशाहीचा कालखंड साधारणपणे 1487 ते 1619 असा होता. बेदरच्या पातशहाच्या एका ताम्रपटात या गावाचा उल्लेख मिळतो. पातशहाचा शत्रू अब्दुल शहा याच्याशी येसाजी नाईक चिवे व व्यंकटजी नाईक यांनी लढाई केली. त्यांचा पराभव करून दोघांनी बेदरास यश मिळवून दिले. तेव्हा पातशाहीची मर्जी प्रसन्न होऊन अनेक गावी नाईकांना त्यांनी इनाम जमिनी दिल्या. त्यापैकीच मौजे शिवरी हे एक महत्वपूर्ण गाव होते. याचा संदर्भ इतिहासातील परिंचे गाव, लेखक श्री राम वाघोले परिंचेकर. पूर्ण दगडी बांधकाम असलेल्या या मंदिराची स्थापत्य शैली ही मराठेशाहीच्या सुरुवातीच्या काळातील म्हणजेच 400 वर्षापूर्वीची आहे. म्हणजेच 400 वर्षापूर्वी हे मंदिर नव्याने जीर्णोद्धारित झाले.
परंतु या ठिकाणी यापूर्वीही मंदिर होते, कारण या मंदिरासमोर असलेल्या सतीशिळेचे आयुर्मान हे 600 ते 700 वर्ष जुने आहे. या मंदिराचे 3 भाग आहेत. सुरुवातीला पायऱ्या चढून गेल्यानंतर प्रवेशद्वार आहे. प्रवेशद्वाराच्या बाजूलाच ओवऱ्या आहेत. यानंतर सभामंडप आहे. सभामंडपात पूर्णाकृती कासव आहे. यानंतर आपण गर्भगृहात प्रवेश करतो. समोरच श्री यमाई मातेचा तांदळा पाहायला मिळतो व त्याच्याच पाठीमागे श्री यमाई देवीची पूर्ण काळ्या पाषाणातील अत्यंत सुबक मूर्ती पाहायला मिळते. दररोज नवीन पोशाख चढविल्यानंतर मातेचे रूप अजूनच खुलून दिसते. यमाई देवी या ठिकाणी प्रकट होण्यामागे एक कथा सांगितली जाते. यमाई देवी ही पार्वती मातेचा अवतार मानली जाते. प्रभू श्री राम, लक्ष्मण व सीता हे सर्वजण दंडकारण्य म्हणजेच आत्ताचे नाशिक पासून दक्षिण भारतापर्यंतचा प्रदेश. सीता मातेच्या शोधात राम व लक्ष्मण या वनात चालत असताना या भागात आले. यावेळी माता पार्वतीने प्रभू श्री रामांची परीक्षा घेण्याचे ठरविले व माता पार्वतीने माता सीतेचे रूप घेतले व श्री रामांसमोर आली. त्यावेळी अंतर्यामी प्रभू श्री रामांनी क्षणाचाही विलंब न लावता ए माई म्हणून हाक मारली व माता पार्वतीच्या चरणावर नतमस्तक झाले. माता पार्वतीला पाहून श्री रामांना खूप आनंद झाला व त्यांनी मातेस विनंती केली की आपण या ठिकाणी वास करून आपल्या भक्तांना दर्शन द्यावे. ही विनंती माता पार्वतीने तात्काळ मान्य केली. युगानुयुगे माता पार्वती आपल्या भक्तांसाठी प्रभू श्री रामांनी ज्या नावाने हाक मारली ए माई, त्याच नावाने आजही माता याच ठिकाणी उभी आहे. श्री यमाई मातेचा यात्रोत्सव काळ म्हणजेच भाविकांसाठी पर्वणीच असते. अवघ्या महाराष्ट्रभरातून आलेल्या भाविकांनी परिसर फुलून जातो. यात्रोत्सवातील सर्वात महत्त्वाचे पर्व असते लग्न सोहळा. हा लग्न सोहळा सर्व पारंपरिक रीतिरिवाज व मान सन्मान सांभाळून पार पाडला जातो. हळदी समारंभाने सुरुवात होणारा लग्न समारंभ शाही थाटामाटात पार पाडला जातो. या गावची कावड परंपरा खूपच जुनी आहे. भक्तिभाव, त्याग, समर्पण, श्रद्धा हे सर्व या कावडवारीमध्ये पाहायला भेटते. श्री शिखर शिंगणापूर येथील महादेवाला जीवनदायिनी करामातेच्या पवित्र पाण्याचा जलाभिषेक घालण्यासाठी कावड सोहळा आपल्या भल्या मोठ्या दोन रांजणात पाणी भरून मार्गस्थ होतो. अवघड असा पायी प्रवास करत व बेलाग मुंगी घाट चढून कावड महादेव मंदिरात पोहोचते. रोजच्या जीवनमानातील अवघड संकटाला लीलया सामोरी जाण्याची ऊर्जा ही या कावड सोहळ्यातून मिळत असते. अशा या ऊर्जेची वर्षभर पुरेल एवढी शिदोरी सोबत घेऊन कावड सोहळा जलाभिषेक करून परतीच्या मार्गाला लागतो.
श्री यमाई मातेच्या मंदिरासमोरील चौथऱ्यावर आपल्याला सतीशिळा पाहायला मिळते. सतीशिळा म्हणजे पूर्वी आपल्या समाजामध्ये सती जाण्याची प्रथा होती. म्हणजेच एखाद्या स्त्रीचा नवरा कोणत्याही कारणास्तव मृत्युमुखी पडला तर त्याच्या पत्नीनेही त्या पुरुषाबरोबर चितेवर बसून स्वतःचा देहत्याग करायचा. या सती गेलेल्या स्त्रीच्या स्मरणार्थ दगडावर त्या स्त्रीचा हात कोरलेला असायचा. आपल्या येणाऱ्या पिढ्यांना आशीर्वाद देताना दाखवलेला असायचा. तसेच त्या सतीशिळेवर शिवलिंग कोरलेले असायचे व त्यावर कळस दाखवला जाई, म्हणजेच त्या स्त्रीला मोक्ष मिळाला असे दाखवण्यात येई.
या गावामध्ये अनेक वीरगळी आढळून आले आहेत. म्हणजेच या गावातील अनेक तरुणांनी, शिलेदारांनी अनेक रणांगणे गाजवली असणार हे नक्की. वीरगळ म्हणजे युद्धप्रसंगी रणांगणावर वीरमरण पावलेल्या योद्ध्याच्या स्मरणार्थ गावातील लोकांनी दगडावर त्या वीराची कोरलेले शिल्प म्हणजेच वीरगळ होय. मौजे शिवरी गावातील वीरगळीचे वयोमान अंदाजे 800 ते 1000 वर्ष जुने आहे. अशी ही वीरांची स्मारके म्हणजेच वीरगळींचे संवर्धन होणे ही काळाची गरज आहे. हे शिल्प पुन्हा होणे नाही. श्री क्षेत्र शिवरी गावामध्ये माता यमाई देवीच्या समोर श्री ज्ञानेश्वर माऊली पालखी विसावा मंडप आहे. माऊलींचा पालखी सोहळा याच मार्गावरून पंढरपूरकडे मार्गस्थ होतो. यावेळी दुपारचे जेवण व विसाव्यासाठी पालखी सोहळा या ठिकाणी थांबत असतो. फार वर्षापूर्वीपासून चालत आलेली ही प्रथा आजही अखंडित चालू आहे. साधू संत येती घरा तोची दिवाळी दसरा या ओळीप्रमाणे गावात आलेल्या सर्व वारकऱ्यांचे स्वागत ग्रामस्थ मोठ्या भक्तिभावाने करतात. आलेल्या वारकऱ्यांची मनोभावे सेवा केल्यानंतर श्री माऊलींचा पालखी सोहळा मार्तंड मल्हारीच्या जेजुरीकडे प्रस्थान करतो. श्री यमाई देवीचे हे स्थान खूपच पुरातन आहे. याबाबतचे मोडीलिपी कागदपत्रातील काही महत्त्वपूर्ण उल्लेख आहेत. मौजे खळदगावचे एक पत्र उपलब्ध आहे. शके 1726 इसवी सन 1804 या सालचे पत्र आहे. मौजे खळदगावच्या धार्मिक खर्चासाठी पांडू खळदकर यांस चैत्र मासी कावड यमाईत जाते म्हणून पागोटे बांधले. तसेच महादेवास गेली त्यास रोजंदार गडी करून दिली. त्याचा खर्च गाव करत असे. अशा प्रकारे खळदची म्हणजेच पंचक्रोशीची कावड श्री यमाई मातेस येत होती याबाबतचा उल्लेख आला आहे. यानंतर मोडी लिपीतील महत्त्वपूर्ण पत्र श्री क्षेत्र शिवरी गावातील आहे. शिवरी गावाने यमाई मातेच्या नैवेद्य व पूजा यासाठी गावाने गाव निस्बत इनाम दिले आहे. यास 200 वर्षापेक्षा जास्त दिवस झाले आहे. यातील मजकूर असा की श्री यमाई देवीचे नावे इनाम आहे. त्यास सध्या वहिवाटदार नारायण बिन भिवजी गुरव व सिधू बिन यमाजी माळी म्हेत्रे आहेत. म्हेत्रिया म्हणजेच त्या समाजातील मुख्य इसम होय व त्याच इसमाचे पुढे शिवरकर असे आडनाव झाले. माळी समाजातील मुख्य इसमास दिलेली ही उपाधी पुढे म्हेत्रे या आडनावात परिवर्तित झाली. पूर्वीच्या काळी समाज रचनेमध्ये विविध देवदेवतांना बळी देण्याची प्रथा होती. बकरे किंवा टोणगे बळी देण्यात येई. याबाबतचा एक महत्त्वपूर्ण उल्लेख सुहूर सन इसने अश्रीन मयाते नल्फे सन 1231 सालातील देवस्थानाचा खर्च देण्यात आला आहे. श्री यमाई मातेच्या वर्षभरातील सर्व सण उत्सवांना येणारा खर्च देण्यात आला आहे.
श्री यमाई देवीसाठी 2 बकरे बळी देण्यासाठी 1 आणे खर्च आलेला होता. नवरात्र व इतर वेळी गोंधळ घालणाऱ्या गोंधळ्यांना 9 आणे खर्च किंवा बिदागी दिली जाई. श्री यमाई देवीच्या नंदादीपास दरमाही 12 आणे खर्च देण्यात येई. घटस्थापना व उद्यापन व किरकोळ दक्षिणा 7 आणे खर्च केला जाई. दसऱ्याच्या दिवशी नवीन चोळी पातळ यासाठी 3 आणे खर्च केलेला पाहायला मिळतो. अशा प्रकारे इतिहासात सुद्धा श्री यमाई मातेचे सण उत्सव व त्यांच्या खर्चाबाबत भाविक व ग्रामस्थ जागरूक होते. यानंतर मौजे शिवरी गाव इतिहासात कसे होते याचे महत्त्वपूर्ण उल्लेख आले आहेत. सुहूर सन अश्रीन मयाते नल्फे सन 1236 यामध्ये मौजे गाव 1, विहिरी 29, दुरुस्त 6, बैलसर 158, नांगर गाव चाली 13, कुळे 64, जमीन करणारी 53, अडाण 11, बलुते 10 असे काही उल्लेख मिळतात. मौजे शिवरी गावाने आजच्या प्रमाणे इतिहासातही आपले सण उत्सव व रूढी परंपरा तितक्याच तन्मयतेने जपल्याचे पाहायला मिळते. वर्षभरात येणारे सण उत्सव व त्यासाठी त्या देवदेवतांना केलेला खर्च पुढील प्रमाणे. श्री वाघजाई देवीच्या चोळी पातळासाठी 2 आणे खर्च केला. श्री मारुतीरायास तेल शेंदूर मांजण्यास 1 आणे खर्च केला. श्री महादेवाकडे श्रावण मासी अभिषेकासाठी 1 आणे खर्च केला. श्री यमाई देवीच्या नंदादीपासाठी दरमाही 12 आणे खर्च केला जाई. श्री वाघजाई देवीच्या जत्रेसाठी बकरे खरेदी केले त्यासाठी 2 आणे. श्री भैरवनाथास दसऱ्याच्या बकऱ्यासाठी 2 आणे खर्च झाले. श्री विठोबा देवाच्या सांजवातीसाठी तेल व समराधने सामान 2 आणे. सांजोबा देवाच्या जत्रेसाठी बकरे खर्च 1 आणे आला. श्री महालक्ष्मी व श्री तुकाई मातेसाठी खर्च केला. अशा प्रकारे मौजे शिवरी गावाने आपला धार्मिक वारसा जपल्याचे पाहायला मिळते. मौजे शिवरी गाव सुरुवातीला छत्रपती राजे यांच्याकडे असल्याचे पाहायला मिळते. सुहूर सन तिसा अश्रीन मयाते नल्फे सन 1238 सालचे पत्र उपलब्ध आहे. छत्रपतींच्या खर्चासाठी हा गाव सरंजाम होता. मात्र नंतरच्या काळात किल्ले पुरंदरसाठी हा गाव सरंजाम म्हणून लावून देण्यात आला होता. म्हणजेच किल्ले पुरंदरचा खर्च मौजे शिवरी गावच्या एकूण उत्पन्नातून केला जायचा. मौजे शिवरी गावचे इतिहासातील मोडीलिपी कागदपत्रांमध्ये काही उल्लेख सापडतात. कामथे घराण्याकडे पूर्वापार पाटीलकी होती. त्याचप्रमाणे पाटीलकीचे काही मानपान सुद्धा मोकदम कामथे यांना होते. निशाणी नाव नांगर करणे, दिवाणातून मिळालेल्या भेटवस्तू स्वीकारणे, शिरपाव सन्मानाने स्वीकारणे, जोशी यांनी पंचांग वाचन मोकदम कामठे यांच्या घरी करणे व नंतर इतर ठिकाणी. होळीच्या पोळीचा मान पाटलांना, बैल पोळ्याच्या दिवशी पहिला मान कामठे यांच्या बैलाला. अशा प्रकारे अनेक मानपान मोकदम वतनाचे कामथे यांना होते.
कामथे पाटील घराण्याचे देवक वडाचे झाड किंवा पान आहे. म्हणजेच मूळचे कुळ हे जगतापांचे आहे. म्हणजेच या कुळाचे मूळ स्थान हे याच गावातील आहे. पुरातन काळात आपल्या रोजच्या जीवनमानात किंवा आपल्या आसपास असणाऱ्या वस्तू किंवा वनस्पती देवक म्हणून स्वीकारल्या गेल्या. यानंतरच्या बऱ्याच वर्षांनी कालावधीनंतर समाज रचना ही जातीवर आधारित केली गेली. मात्र त्या अगोदर समाज रचना ही वैज्ञानिकदृष्ट्या सक्षम अशा देवकावर आधारित होती व हीच काळाची गरज आहे. याच गावातील लिंबोरे घराण्याचे इतिहासातील योगदान मोठे आहे. या घराण्याचे देवक साळुंखीचा पंख आहे. म्हणजे या घराण्याचे मूळचे कुळ हे साळुंखे आहे. साळुंखे म्हणजेच पूर्वाश्रमीचे चालुक्य घराणे आहे. या कुळाला शाक्य असेही म्हणतात. प्राचीन कुळ चालुक्य व याचेच अर्वाचीन कुळ साळुंखे झाले. गौतम बुद्धांचा जन्म याच कुळात झालेला आहे. चालुक्याची अणहिलपट्टण, बदामी व कल्याण ही कर्नाटक स्थित महत्वाची ठिकाणे आहे. यानंतर मौजे शिवरी गावातील शिवरकर हे सुद्धा खूप कर्तृत्ववान घराणे म्हणून ओळखले जाते. महाराष्ट्रभर जेवढे शिवरकर आहेत ते सर्व मूळचे याच गावातील आहेत. शिवरकर घराण्याचे देवक पाच पालवी आहे. मौजे शिवरी गावातील काही थळकऱ्यांची नावे आढळतात. यामध्ये बालाजी बिन ज्योत्याजी पाटील कामथे, म्हातारजी बिन सटोजी पाटील कामथे, जाणोजी बिन संताजी कामथे, तसेच लक्ष्मण माळी शिवरकर व लिंभोरे चौगुले. त्याचबरोबर या गावातील खोमने हे एक इतिहासातील शूरवीरांचे घराणे म्हणून ओळखले जाते. या घराण्याला नाईक ही पदवी बिरीदशाहीपासून मिळालेली आहे. शिवकाळात किंवा त्याआधीपासून गावचे संरक्षण करण्याची जबाबदारी या घराण्यावर होती. खोमने यांचे देवक पानकणीस आहे. म्हणजेच मूळचे कुळ हे यादवांचे आहे. यानंतरचे महत्वपूर्ण पत्र चिंचवडकर देवस्थान यांच्या बाबतचे आहे. सुहूर सन तिसा अश्रीन मयाते नल्फे सन 1238 सासवड स्थित निळकंठ महादेव पुरंदरे यांनी चिंचवडकर मोरया गोसावी उत्सवाच्या निमित्त इनाम देऊन सनद करून दिली आहे. मौजे शिवरी गावाने सर्व जाती धर्मासह 18 पगड जाती जमाती मिळून गावगाडा चालवलेला आजही पाहायला मिळतो. आज या गावामध्ये कामथे, लिंबोरे, शिवरकर, म्हेत्रे, पोरे, गायकवाड, पवार, जगताप, खोमणे, आबनावे, बनकर, जगताप, घोडके, इभाड, क्षीरसागर, कदम, काकडे, जाधव, काळाने, दवणे, फाळके, टेकवडे, पापळ, लोंढे, चव्हाण, पठाण, मनेर इत्यादी आडनावाची कुळे आजही या गावामध्ये गुण्या गोविंदाने नांदत आहेत.
सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. महाकाली महासरस्वती महाजगदंबा शक्ती स्वरूपा श्री स्वयंभू यमाई माता, नवसाला पावणारी आणि हाकेला धावणारी अशी ही यमाई माता. मी योगेश शास्त्री पोरे, यमाई देवीचा मुख्य पुजारी आणि या मंदिरामध्ये पूजा करण्यासाठी मंदिर हे जे यमाईचं मंदिर जे आहे सकाळी 5:30ला उघडतं. 5:30ला देवीची नित्यनियमाने पूजा पाठ आरती वगैरे होते, सनईचा उघडा वगैरे वाजतो आणि तिथून पुढं मग देवीला त्या ठिकाणी नैवेद्य वगैरे दाखवला जातो आणि तिथून पुढं मग लोकांची त्या ठिकाणी वर्दळ चालू राहते. आणि या ठिकाणी यमाई माता देवस्थान ट्रस्ट आणि पुजारी मंडळातर्फे या मंदिरामध्ये होणारे उत्सव म्हणजे चैत्र महिन्यात कालाष्टमी, हनुमंत जयंती झाली की 8व्या दिवशी कालाष्टमी असते आणि या कालाष्टमीला देवीचा त्या ठिकाणी विवाह कार्य त्या ठिकाणी शिवशाही विवाह कार्य महादेवाबरोबर ते विवाह कार्य त्या ठिकाणी लागतं. पंचमीला देवीची हळद असते आणि तिथून पुढे ही 2 दिवस यात्रा चालते. दुसऱ्या दिवशी यात्रा असते, त्याच्यानंतर मग नवरात्रामध्ये देवीला 9 दिवस त्या ठिकाणी वेगवेगळ्या वाहनावरती सजवली जाते आणि त्या ठिकाणी नवरात्रामध्ये बघण्यासारखं रूप असतं. अशी ही यमाई माता, ही शिवरीची यमाई माता.
मी आत्माराम भिगोबा कामते पाटील, माजी अध्यक्ष यमाई माता देवस्थान ट्रस्ट. आमच्या देवस्थान ट्रस्टची स्थापना 26 जानेवारी 2010 साली ग्रामसभेच्या प्रचंड संख्येच्या लोकांच्या उपस्थितीत झाली आणि प्रत्यक्ष कामकाज 2015 जूनमध्ये सुरू झालं. 2015 जूनमध्ये सुरू झालं आणि तिथून पुढे या देवस्थानचं वैशिष्ट्य सांगायचं म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रातून नव्हे भारतातून परदेशातून या आमच्या सर्व उपक्रमामध्ये महासभा मंडप असेल, ओवऱ्या असतील, त्या ठिकाणी आता आपण मागे पाहताय तो महादरवाजा असेल, महाद्वार असेल, अशी अनेक कामे आम्ही भौतिक या ठिकाणी उभी केली. त्याचबरोबर करोना काळामध्ये आमच्या या श्री यमाई माता देवस्थान ट्रस्टतर्फे चारा वाटप असेल किंवा या ठिकाणी जे लोकांना किट वाटप करण्यात आलं आणि इतरही काही मदती आम्ही त्या ठिकाणी लोकांना देवस्थानच्या ट्रस्टच्या माध्यमातून केलेल्या आहेत. दुसरं म्हणजे हे काम सुरू झाल्यानंतर एक वैशिष्ट्य सांगायचं म्हणजे हे काम थांबलंच नाही, उलट देवस्थान ट्रस्टकडे इतका पैशाचा ओघ आणि साहित्याचा ओघ आला की अख्ख्या पुणे जिल्ह्यातील लोक जेव्हा या ठिकाणी यायचे तेव्हा आश्चर्य व्यक्त करायचे. आणि 2010 सालचं त्याचं रोपडं आणि आता आपण पाहतोय या परिसराचं रोपडं एकदम 100% पालटून गेलेलं आहे. भविष्यकाळामध्ये आम्हाला त्या ठिकाणी मागे भक्तनिवास आणि भक्तांच्या जेवणासाठी स्वयंपाकगृह आणि जेवण या ठिकाणी जे गृह उभारायचं ते काम आहे आणि इतर सामाजिक उपक्रम आम्हाला त्या ठिकाणी राबवायचे आहेत. विद्यार्थ्यांना मदत, रुग्णांना मदत अशा अनेक विविध त्या ठिकाणी उपक्रम आम्हाला करायचे आहेत. महाराष्ट्र शासनाच्या क दर्जासाठी आम्ही सर्वांनी या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. लवकरच तो दर्जा प्राप्त झाल्यानंतर आमच्याकडं भरपूर असा निधी होईल. आमचे कर्मचारी या ठिकाणी आहेत. स्वच्छतेच्या बाबतीत आमच्या सर्व भक्तगणांकडून आम्हाला त्या ठिकाणी वाखाणलं जातं आणि म्हणून असंच कार्य या देवस्थान ट्रस्टतर्फे आमचे पुढील सहकारी करतायत आणि करत राहतील असा मला विश्वास आहे. धन्यवाद.
मौजे शिवरी गावातील श्री यमाई माता सर्व पुरंदर वासियांची कुलदैवता व आराध्य दैवत तर आहेच, त्याचबरोबर महाराष्ट्रभरातील शितोळे, जगताप, शिवरकर, बनकर, गोरे, भुजबळ, नवले, निवंगुने, बांगर, तारकुंडे, भोसले, महाडिक, निंबाळकर, भगत, सर्व कामठे व कामथे परिवार, जैनक, अनपड, नाझीरकर, जाधव, धुमाळ, चव्हाण, मांढरे, दाभाडे, टेकवडे, लिंभोरे, पवार व महाराष्ट्रभरातील माळी समाजाचे आराध्य दैवत आहे. श्री वाघजाई माता मंदिरासमोरील वीरांच्या समाध्या व गावातील वीरगळी यावरून एक मात्र नक्की समजते की हे गाव शूरवीरांचे गाव आहे. आज गावाने कृषी, शिक्षण, सामाजिक, शैक्षणिक अशा सर्वच आघाड्यांवर प्रचंड मेहनतीने प्रगती केल्याचे पाहायला मिळते. अशा या सर्वांग सुंदर गावाला आपणही नक्की भेट द्या. तसेच श्री यमाई देवीचा आशीर्वाद घेऊन आपले जीवन मंगलमय करण्यासाठी श्री यमाई माता मंदिराला नक्की भेट द्या. धन्यवाद. नमस्कार. आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून मौजे यमाई शिवरी या गावाचा इतिहास जाणून घेतला. व्हिडिओमध्ये आता इथंच थांबायची वेळ झाली आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण नक्कीच भेटणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब अवश्य करा आणि व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला हे कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. तुमच्या येणाऱ्या कमेंट्समुळे आम्हाला नक्कीच नवीन कार्याची ऊर्जा मिळते, त्यामुळे कमेंट्स नक्की करा. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.